येवल्याच्या कांदा मार्केटमध्ये मी सध्या आहे व या ठिकाणी लाल कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात आहे. येवला असेल, नांदगाव असेल, मालेगाव, सटाणा, नाशिक सर्व परिसरामध्ये लाल कांद्याचं उत्पादन भरपूर मोठ्या प्रमाणात असून हे एकदम मुख्य पीक आहे का याच्यामधून शेतकऱ्याला दोन पैसे मिळतात. व लाल कांद्याचा जर विचार केला तर पावसाळ्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात रोगराई असते. यावर्षी भरपूर प्रमाणात रोगराई होती व एकरी कांद्याचं जे ॲव्हरेज आहे भरपूर मोठ्या प्रमाणात घटलेलं आहे. अगदी 25-25, 30-30 क्विंटल पर्यंत या ठिकाणी ॲव्हरेज भेटलेलं आहे. परंतु मागच्या आठवड्यामध्ये कांद्याचं मार्केट 4 आणि 5 हजार रुपये विकणारा कांदा आज डायरेक्ट 1000 आणि 1200 वर येऊन ठेपलेला आहे. आपल्या बरोबर काही शेतकरी आहे. बाबा, कुठून आले आपण?
मातुलठाण.
किती कांदे?
कांदे सुद्धा क्विंटल आहे.
पैसे होत आहे का मग काही?
कसे काय होते पैसे? वावर तर लय मोठा लावून ठेवली.
तुम्ही कुठून आले काका?
मातुलठाण.
किती क्षेत्र आहे?
15 एकर आहे.
किती विकले?
आता विकले 20,000चे कांदे विकले.
काय भाव गेले होते?
1850.
आणि मार्केट काय वाटतं? मध्यंतरी मार्केट 4-5 हजार होतं.
मार्केटचा विषय असा आहे का रात्रीतून मार्केट काल परवा 4000 होतं आणि आज आलंय 1500वर. बेशर्मीची बाब अशी शासनाची का मार्केट कमिटीत जर शिरले तुम्ही, एक माल जातो 3000 रुपये आणि सरासरी मालाची गुणवत्ता जर बघितली तर मालाचा भाव आहे 1000-1200 रुपये. मग याच्यावर म्हणजे नियोजन कोणाचं आहे? मार्केट कमिटीचं का शासनाचं का कोणाचं? का कोण खातंय, कोण व्यापारी खातंय का शासन यांना असं करायला लावतं, कोण करते नेमकं? हे फक्त कशामुळे? शेतकऱ्यांची एकी नसल्यामुळे ही दुबार चालली लोकांची, म्हणजे फक्त पिळवणूक चालली. म्हणजे यांना असं म्हणायचं का व्यापारी शासनाला पैसे देतं, करप्शन कोण करतं याच्यामध्ये हेच कळायला मार्ग नाही. आणि बाहेर जर बघितलं, मजुरीचा हिशोब जर काढला तर एकरी 70-80 हजार रुपये खर्च आहे आणि एकरी उत्पन्न आता 20 क्विंटलचं आहे. 1000-1200 रुपये क्विंटल एकरी, एक एकरी किती उत्पन्न होणार आहे तुमचं वालं? 15 ते 20 हजार रुपये उत्पन्न आणि 60,000 रुपये घर भरायचे कोणाकडून? याचा काही विचार व्हायला पाहिजे थोडाफार शासनाकडे, कमीत कमी शासनाला थोडीफार जाग यायला पाहिजे याच्यातून.
मला एक सांगा, लोकसभेमध्ये शेतकऱ्यांनी सरकारला एकदम धडा शिकवला होता आणि कांद्याचं मार्केट त्यामुळं आतापर्यंत भरपूर मोठ्या प्रमाणात टिकून राहिलं. परंतु सरकारचं स्थापना झाली, मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला आणि मार्केट डायरेक्ट रिटर्न, अशी जादू नेमकी काय झाली?
आता ही जादूची काडीच कुठे तीच तर सापडत नाही ना शेतकऱ्याला. मुळात शेतकरी संघटन नसल्यामुळे या गोष्टीचा फायदा घेता हे लोक बाकीचे. शेतकरी संघटित नसल्यामुळे शासन म्हणा, व्यापारी वर्ग म्हणा, याचा फायदा घेऊ राहिला, बाकी दुसरं काही नाही.
आता जी सर्व म्हणायचे की हिंदू म्हणून एक झालं पाहिजे, आता हिंदू म्हणून तुम्ही एक झाले, पण आता शेतकरी म्हणून एक कधी होणार?
अहो, तीच तर शोकांतिका आहे ना हो. हिंदू आणि हिंदूचा वापर, आम्हाला शेतकऱ्याला त्याशी काही मतलब नाही. तुमच्या लक्षात आलं का? आम्हाला शेतकऱ्याला
त्याच्यावर तर राजकारण होतंय सगळं.
नाही, राजकारण कोण करतंय, कसं करतंय, आम्हाला त्याशी काय, आम्हाला आमच्या रोजीरोटीचं पडलं ना. आम्ही हिंदुत्व आणि बाकीच्या गोष्टीचा विचार कुठं करता तुमच्यावाला? आम्हाला आमच्या रोजीचं पडलंय. आज आमची खर्चाची पंचायत आहे, आम्ही लाख रुपये घालतो, 20 हजार रुपये कमवू राहिलो, याच्यामध्ये आम्हाला काय मिळणार आहे मला सांगा ना तुम्ही.
शासनाला याची तर थोडी तरी लाज वाटते काय? ते कोणत्याही अधिकाऱ्याला समजा कोणी असेल याच्यामध्ये, याचे जे नियोजन चालवणार या गोष्टीचा विचार करताय काही?
मध्यंतरी गोयल जे होते वाणिज्य मंत्री, त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं उन्हाळा कांद्याच्या पिरियडमध्ये का आम्हाला 150 कोटी जनतेचा विचार करावा लागतो खाणाऱ्यांचा.
हा, अहो मी काय म्हणतो, तुम्ही 150 कोटींनी 200 कोटी जनतेचा विचार करा, आमचं ते म्हणणं नाही, पण तुम्ही तुमच्या घरातून द्या ना त्यांना. शेतकऱ्याच्या पोटावर लात मारून तुम्ही ते का देताय त्यांना? तुम्ही 2 रुपये किलो गहू देताय, 3 रुपये किलो तांदूळ देताय, फुकट देऊ राहिले लोकांना. अरे पण शेतकऱ्यांना हमी भाव द्या ना तुम्ही, याची लाज नाही वाटत का तुम्हाला?
नाही, जाऊ द्या, हमी भाव नाही दिला तरी चालेल, पण ते जे निर्बंध लागतात, आता एक्सपोर्ट ड्युटी त्यांनी 20% एक्सपोर्ट ड्युटी लादली.
अहो एक्सपोर्ट ड्युटी आता हा म्हणायला तुमचं एक्सपोर्ट ड्युटी 20% एक्सपोर्ट ड्युटी म्हणताय तुम्ही, याच्याशी याचा कुठलाही संबंध नाही, याच्याशी यांचं कुठलं नियोजन नाहीये, शेतीच्या बाबतीत यांचं कुठलंही धोरण नाहीये. आज माल किती येणार आहे, उद्या किती येणार आहे, याच्याशी यांना काही मतलब नाहीये. हे फक्त ढोबळ फक्त लोकांनी यांनी काय करायचं, ऑफिसमध्ये बसायचं, कुठलीही यंत्रणा राहू यांची, यांच्या सगळ्या यंत्रणा फक्त ऑफिसमधून बसून नियोजन करताय. हे मूळ सावर मूळ जागेवर जाऊन काही बघायला कोणी रिकामं नाही, मूळ जागेवर जाऊन कोणी काही बघत नाही. ते हे फक्त कुठं ऑफिसमध्ये बसायचे, कागद काळे करायचे आणि त्याचे सर्व पाठवायचे.
मला एक सांगा, पक्ष कोणता असेल, काँग्रेस असेल, बीजेपी असेल, ज्यावेळेस निवडणुका असतात त्यावेळेस शेतकऱ्याच्या बाजूनी खूप मोठमोठ्या घोषणा करता, आम्ही तुमचेच आहे, आम्ही असं एकंदरीत दाखवता, परंतु ज्यावेळेस कांद्याचे भाव पडता त्यावेळेस हे लोक कुठं झोपलेले असतात का? आता रस्त्यावर उतरायला कोणी तयार नाहीये.
अहो विषय असा आहे, तुम्ही जे सांगता ना पक्ष भाजप म्हणा, राष्ट्रवादी म्हणा, सेना म्हणा, उद्धव सेना म्हणा, आणखी दुसरी सेना म्हणा, दलित पॅंथर म्हणा, यांना कोणाशी देणं घेणं नाहीये. सामान्य माणसाशी यांना देणं घेणं नाही, यांना फक्त यांचं पोट भरायचंय. हे जसं आम्ही शेती करतो ना, आम्ही त्याच्यावर पोट भरतो ना, तसं हे राजकारण करून पोट भरू राहिले. जोपर्यंत शेतकरी असे आंधळे होऊन बसलेले ना तोपर्यंत हे पोट भरणार आहे. ज्या दिवशी शेतकरी दांडा घेऊन उभा राहील यांच्या पाठीमागे, त्या दिवशी हे नीट होतील, 100% नीट होतील. तोपर्यंत हे नीट होणार नाही. कोणाचं काही मत असेल तर माझं स्वतःचं प्रांजळ, माझं वैयक्तिक मत कसं आहे म्हणा तुम्ही.
मला एक सांगा, खूप मोठी शोकांतिका आहे, कारण की पावसाळी कांदा पिकवणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही. पहिली गोष्ट पाण्यामुळं सडगाण भरपूर होते, रोगराई भरपूर येते, कांदा पहिली गोष्ट लवकर तयारच होत नाही. एवढं पण असताना जर भाव जर असा भेटत असला, आता रस्त्यावर उतरायला आता शेतकरी संघटना सुद्धा पहिल्यासारख्या प्रखर राहिलेल्या नाही. आता शेतकऱ्यांनी सगळ्यांनी एक झालं पाहिजे आणि मार्केट बंद केले पाहिजे.
अहो शेतकरी ज्या दिवशी एकत्र होईल ना त्या दिवशी तो सोन्याचा दिवस असेल. ज्या दिवशी शेतकरी एकत्र होईल ना त्या दिवशी तो सोन्याचा दिवस असेल. आणि ही भीक मागायची जी वेळ आली ना शेतकऱ्यावर, ही फक्त शेतकऱ्यांमुळेच. मी स्वतः दोष देतोय, फक्त शेतकऱ्याला देतोय, दुसऱ्या याच्यात कोणाचाही दोष नाही. तर समजा वैयक्तिक कोणाचं भांडण झालं, कोणी जर नडवलं तर शेतकरी शेतकऱ्याला नाव ठेवतो, म्हणून शेतकरी शेतकऱ्याची बाजू घेत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आज आहे.
सगळ्यात मोठा म्हणजे प्रश्न याच ठिकाणी उभा राहिलेला आहे. शेतकरी शेतकऱ्यासाठी नाही.
आणि विशेष म्हणजे तसा जर विचार केला तर मका पीक झालं किंवा दुसरे कोण, कांदा हे आपलं एकदम प्रमुख पीक आहे का जे याच्यातून दोन पैसे भेटतायत.
नाही, नगदी पीक तेवढंच आहे ना. शेतकऱ्याला नगदी पीक म्हणजे आपल्याकडे परिस्थिती कोणती? आपल्याकडे पाटाचं पाणी नाहीये. महत्वाचा मुद्दा असा आहे. आता आमचा येवला तालुक्याचा जर भूगोल जर विचार जर केला तर मातुलठाण.
तुमचं गाव कोणतं आहे म्हटले?
आमच्या गावाला पाटाचं पाणी नाही. या वर्षी आता आमच्या विहिरीला एक दिवसाला फक्त म्हणजे 2च तास मोटर चालते. आमच्याकडे पाण्याचा पत्ता नाही, पाणी संपलेलं आहे आमचं. म्हणजे आम्हाला शेवटी नगदी पीक तेवढंच आहे ना, कांद्याशिवाय दुसरं पीकच नाही. आणि सरकारने समजा जर हमी भाव जर दिला धान्याला, समजा इतर गोष्टीला हमी भाव दिला तर शेतकरी कमीत कमी विचार करेल ना आपल्याला कोणत्या पिकातून 2 रुपये मिळतील, मग आपण कोणतं पीक किती करायचंय. आज 80-90 हजार रुपये एकरी कांद्याला खर्च करू राहिला, मग त्याने समजा मका करेल, तो बाजरी करेल, गहू करेल, याला तर हमी भाव द्या ना कमीत कमी तुम्ही. अहो तो सुद्धा आता आम्ही सोयाबीन विकली, सोयाबीन काय भाव विकू राहिले? 4000 रुपये. आणि तेल काय भाव देऊ राहिले तुम्ही? 130 आणि 40 रुपये, 180 पर्यंत झालं तुमचं वालं. अहो याची थोडी शरम तर पाहिजे ना थोडीफार काहीतरी तुम्हाला.
तुमच्याकडे सोयाबीन खरेदी चालू केली का सरकारने?
सोयाबीन खरेदी चालू कुठे, ते बी वशिल्याचे टट्टू घेतात निघून जातात.
कुठे चालू आहे नेमकी?
हा, तेच मला माहित नाही, माहितच नाही, माहितच
शोधावं लागेल का? हा?
शोधावं लागेल, शोधावं लागेल, बघावं लागेल ते कुठे येते.
नाही.
ते तर म्हणता खूप म्हणजे अगदी खूपच आक्रमक, एक खूप मोठ्या प्रमाणात सोयाबीन खरेदी.
नाही, ती फक्त कागदावर चालू आहे ना, मी सांगतो ना, ते प्रयोग फक्त कागदावर आराखडे चालू आहे. अधिकाऱ्यांचे कागदावर फक्त ऑफिसमध्ये बसून आराखडे चालू आहे. मी आतापर्यंत माझ्या म्हणजे 56 वर्षाच्या आयुष्यात 5 वेळेस अधिकारी पकडलेले का ते ऑफिसमध्ये जाऊन बसल्या बसल्या आराखडे का तयार करतात.
सर्वसामान्याला माहिती.
बरं, लाईट भेटते का?
लाईट आहे ना, 8, 8 4.
24 घंटे.
अहो ती सांगतो ना तुम्हाला लाईटचा टायमिंग सांगतो.
हा?
रात्री पाणी भरायचं. 8 दिवस लाईट भेटते पण रात्री पाणी भरायचं.
ते तर म्हणता आम्ही लाईट फुकट देऊ राहिलो.
फुकट देऊ राहिले, उपकार करू राहिले आपले शेतकऱ्या जो निवडून आले ना, आता म्हणते फुकट वीज देऊ राहिले.
अहो लाईटचा टायमिंग सांगतो मी तुम्हाला, माझ्याकडे या. लाईटचा टायमिंग आमच्याकडे लाईट किती माहिती का आता? संध्याकाळी 4-12, रात्री 12 ते 8, आणि एक हप्ताभर किती आहे? सकाळी 8 ते 4 आहे. मला सांगा 15 दिवस त्या शेतकऱ्यांना लागवड कशी करायची मला सांगा हो. कोणता मंत्री कोणता अधिकारी त्यांना भडव्याने कमीत कमी 8 घंटे रात्री येऊन उभं राहा पाण्याकडे.
ते म्हणतात भारत आता तिसऱ्या चौथ्या क्रमांकाची महासत्ता बनते,
मग आहे ना त्यांच्या त्यांच्या पुरतं आहे ना. कोण नाही म्हटलं कोणता मंत्री कमी, तिसरी महासत्ता काही एकच मंत्री, मी तर म्हणतो अर्धा महाराष्ट्र विकत घेईल. कोण नाही म्हणतं असं? नाही कोण म्हणतं? शेतकरी म्हणतो का नाहीये? एकच मंत्री जर निघला तर अर्धा महाराष्ट्र विकत घेईल.
गडगंज संपत्ती आहे.
कोणताही मंत्री धरा तुम्ही, कोणताही आमदार धरा साधा, अर्धा महाराष्ट्र विकत घेईल तो. बाकीचं काय आहे तुमच्याकडं? बरं बस झालं आता, बस का.
धन्यवाद दादा. तुम्ही कुठून आले भाऊ?
आम्ही मातुलठाणचे, मातुलठाणच.
किती कांदे किती
माझे 2 एकर कांदे आता, 2 एकर.
किती विकले?
2 एकर मध्ये 7 क्विंटल विकले आतापर्यंत.
बरं, काय भाव गेले?
ते गेले ते 2900 रुपये.
बरं, आज सकाळी मार्केट
आज सकाळी होतं 1200-1300 रुपये.
काय वाटतं? एवढं मार्केट 4 आणि 5 हजार होतं ना, आता 1000 आणि 1200 मार्केट.
फार अवघड आहे. शेतकरी आमच्यासारखे नवयुवक जे शेतकरी आहे ते एवढे खर्च करून समजा आम्हाला एकरी 70-70, 80 हजार रुपये खर्च येतोय, तो खर्च पण आम्हाला भेटत नाही. आता आमच्यासारखा नवयुवक जर हताश झाला तर आम्हाला फाशी घेतल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. फाशी घ्यावला आमच्यासारखा नवयुवक. ठीक आहे, बाबांसारखे शेतकरी हे तग धरून यांनी चढ उतार बघितलेले, पण आम्ही काय चढ उतार बघितलेले नाही. आम्हाला फाशी दिल्याशिवाय पर्याय नाही, कारण की आमच्याकडं सहनशक्ती नाही.
सरकार तर जय जवान जय किसान म्हणतं.
जय जवान के जय किसान ही त्यांचा घोषणा आहे फक्त ही निवडणुकीसाठी फक्त.
निवडणुकीत.
आता ते काय म्हणतात, भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारत हा कृषीप्रधान आहे, पण तुम्ही कृषीप्रधान देशसाठी तुम्ही काय कृषी साठी काय योजना आखताय?
आता एक्सपोर्ट ड्युटी वाढवली ना, 20% केली ना.
हा, मग ती त्यांच्या फायद्यासाठी ना. 20% एक्सपोर्ट ड्युटी म्हणले 4000चे कांदे 1500 विकणारच ना तुमचे.
आणि त्यांना खाणाऱ्यांचा पण विचार करावा लागतो.
खाणाऱ्याला काय तुम्ही फुकट वाटले तर ते राजकारण त्याच्यावर चालू आहे, शेतकऱ्यावर राजकारण चालू पूर्ण नाही. खाणाऱ्याला काय फुकट चोऱ्या, आता तुम्ही मार्केटला बघायला लागेल तेवढ्या चोऱ्या होते. शेतकऱ्यांनी कुठं कुठं चोरी राखायची? आता लाईट आम्हाला अशी दिलेली आहे साहेब, रात्री 15 दिवस रात्रीची लाईट दिलेली. आम्ही दिवसाही काम करायचे, रात्रीही काम करायचे. आता जे सरकारी कर्मचारी ते दिवस 11 ते संध्याकाळी 5 पर्यंत काम करतात, त्यांना दिवसाची लाईट आहे. आणि आम्ही ज्यांना पोचतो, आम्ही जे राजे शेतकरी राजा म्हणतो, हा ते राजांना तुम्ही रात्री काम करायला लावता.
कंपनीवाल्यांना पण लाईट आहे.
इचू आहे, काटा आहे, साप आहे, काही जनावर आहे, श्वापद आहे. आम्ही रात्री बेरात्री उभ्या बाकी पिकामध्ये हिंडायचं. समजा काही दंश झाला, काही झालं, त्याला जबाबदार कोण? तुम्ही रात्रीच लाईट देताय, ठीक आहे, एवढी पिळवणूक नाही केली पाहिजे शेतकऱ्यांची.
मी तर म्हणतो आम्ही या शेतकऱ्याला लाईट देतोय, फुकट लाईट देतोय, खूप अच्छे दिन आहे म्हणे, खूप चांगलं आहे.
पीक फुकट देऊच नका. शेतकरी हा भिकारचोट नाही, तुम्ही भिकारचोट आहे. शेतकरी हा भिकारचोट नाही, तुम्ही फुकटची सवय लावली शेतकऱ्यांना.
शेतकऱ्याला फक्त भावामध्ये हस्तक्षेप नाही केला पाहिजे. तुम्ही निर्यात जे होईल ते होऊन दिलं पाहिजे. तुम्ही ड्युटी वगैरे अशा गोष्टी केल्या नाही पाहिजे.
शेतकरी हा भिकारचोट नाही, जे भिकारचोट तुम्ही आहे. तुम्ही लालूच दाखवा त्या शेतकऱ्याला, हताश तुम्ही करता. आता तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केली, त्याने मजुरी भेटणं कमी झाली. तुम्ही अनेक योजना लाभल्या, तुम्ही रेशन फुकट देताय हे सर्वसामान्य लोकांना. रेशन फुकट कोण घेतं? सर्वसामान्य साधारण सर्वसाधारण लोक. त्यांना काय करायचं, महिन्याचा रेशन फुकट भेटतं, 1500 रुपये महिन्याला येत आहे, ते कशाला कामाला येतील तुमच्याकडे? कशासाठी कामाला येतील? तुम्ही ही सवय लावली हळूहळू. तुम्ही जपान सारख्या देशामध्ये जा, जपानला असं नाही, छोट्या छोट्या मुलांना काम आहे. इथं या आरामखोरांनी सवय लावल्या आहे.
चांगलं चांगलं आपल्या आपल्या जाणकार लोकांना सवय लावलेल्या, मोबाईलच्या सवय वगैरे सवय, फुकट खायच्या सवय, हे सर्व बंद करा तुम्ही. फुकट आम्हाला देऊच नका, आम्हाला वीज फुकट देऊ नका, काही घोषणा करू नका तुम्ही, ते एसटी भाडं देऊ नका. उलट आमच्या
ज्येष्ठांना एसट्या फुकट केल्या आणि त्यांचे मनके देणार नाही राहिले रस्ते.
कशासाठी कशासाठी
हा?
त्याला काही उपयोग नाही ना त्याचा.
काका तुम्ही कुठले?
मी गारखेड्याचा आहे.
किती कांदे किती?
कांदे 2 एकर आहे.
बाबा अशी उभी राहा.
तर सरकारने त्वरित हे 20% लावेले ना जीएसटी, जीएसटीने आपलं निर्यात शुल्क ते
जीएसटी
निर्यात
त्वरित हलका हटावा टायमा टायमी जेव्हा
निर्यात वाढ होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
हा असं तर शेतकरी हो सर्वात अन्नदाता आहे. शेतकऱ्याकरता कोणताही सरकार असो पण सरकार टायमा टायमी त्यांनी बदल केला पाहिजे असं. आणि जसं कोर्टाचा टाइम 11 वाजता, इतर ऑफिसचा 11 वाजता, तसं लाईनीचा टाइम सुद्धा 9 ते 5 नाही अहो, पूर्ण महाराष्ट्रात नाही तर.
तुम्हाला पण लाईट भेटत नाही दिवसा?
हा याचा
ते तर म्हणता लय मोठी महासत्ता झाली, लाईट भेटत नाही. विशेष राव.
फुकट काहीच नका तू, पण वेळेवर द्या ना तुम्ही, त्याचं मोल घ्या पण वेळेवर द्या. हा आता हे कांदे एकरी निघू राहिले 30-40 क्विंटल,
त्याच्यामध्ये ते 10 मिनिटं आले.
अच्छा,
आता भाव भेटू राहिला 1000-1200 रुपये आणि खर्च व्हायले 60-70 हजार रुपये. मग एवढं कसं काय भागायचं आता? हा
काय वाटतं, मनाला खूप वाईट वाटत असेल ना? 8 दिवसापूर्वी मार्केट 4000 5000 होतं आणि डायरेक्ट आता 1000 आणि 1200 झालं.
मग हे आता सरकारने ओळखायला पाहिजे ना शेतकऱ्याचे हाल. हा ते मतदानात जाऊ दे, आता जे झालं ते झालं, पण आता इकडून पुढं शेतकऱ्याचा त्वरित निर्णय घ्यावा बा.
काय वाटतं, तुम्ही सगळ्यांनी एक झालं पाहिजे, मार्केट बंद पाडलं पाहिजे, काय वाटतं? आता कोणीच येणार नाही, शेतकरी संघटनेवाले पण झोपले आणि सगळे झोपले.
मार्केट बंद, मार्केट बंद पाडलं म्हणजे पुन्हा शेतकऱ्याचीच हाल होते का माल
8 दिवस जर बंद राहिलं तर काय फरक पडणार?
आणखीन आवक वाढत ना, मग आणखीन सोडून जायचं, ठेवासारखा माल नाही ना.
त्याला कारण काय आहे, शेतकऱ्याचा माल हा सडका माल आहे, ऐकून घ्या. त्यांना जो उत्पादन खर्च आहे तो काढण्याची, त्याच्यामुळे शेतकऱ्याला तो माल मार्केटला नेण्याची. आता हे एसी मध्ये बसते, यांना काही नाही, फक्त हे गणित चालवतात कॉम्प्युटरवर किंवा कॅल्क्युलेटरवर. हा आमचा माल असा सडका आहे, आम्हाला ते विकण्याचे, आम्हाला त्यातून पैसे घेण्याचे, आमचा जो वास्तविक खर्च झालेला आहे ते आम्हाला काढ नाही ना. तसं यांना त्याच्या संग काही गणित नाही ना. आता आमचा समजा एकरी 70-80 हजार रुपये खर्च झाला, आम्हाला तो 20-30 हजार काय होतं, म्हणजे जेणेकरून 50,000 रुपये लॉस जाऊ द्या, पण 20,000 रुपये पदरात घेणं महत्वाचं आहे, म्हणजे जेणेकरून आमची उपजीविका त्याच्यावर भागल.
म्हणजे आज जर विचार केला तर अशा भावात खर्च पण
2-4 वर्ष
नाही निघू राहिला, खर्चच नाही निघत आहे. त्याच्यासारखे आमचे नवयुवक शेतकरी ना हे आत्महत्या करण्याच्या मार्गावर हे सरकार लावू राहिलं हळूहळू.
मागे जातील आणखी 2 वर्ष.
आता हे आणखीन 2 वर्ष शेतकरी मागे जातील याच्यामुळं. कशामुळं? भाव कमी झाल्यामुळं लोकांवर कर्ज होईल ना, कशावर फेडायचं कर्ज?
एक यंदा पावसाची पण परिस्थिती जास्त होती नाही का?
कमीच आहे ना. आता हे नगदी पीक म्हणजे कांदा आहे, हे कमी कालावधीमध्ये येणार पीक आहे, मग याच्याकरता हेच पीक घेणं योग्य आहे शेतकऱ्याला.
जे शेतीसाठी पूरक खत लागतं, जे महाधन म्हणा, युरिया म्हणा, DAP म्हणा, जे आपल्याला जी 1300 रुपये 1400 रुपये बॅग भेटत होती मागच्या 2 वर्षापूर्वी, ती आज 50 किलो तेव्हा भेटत होती 1200-1300 रुपये.
2000 रुपये.
आज ती बॅग आम्हाला 1700-1800 रुपये किमतीने घ्यावं लागू राहिली आणि त्याचं वजन त्यांनी 45 रुपये केले शासनाने. मग हे तफावत कुठे का साम्यदारीची? आणि जे
जीएसटी त्यांनी शेतकरी मालावर जे असतं पेस्टिसाइड, कीटकनाशक असेल, खत असेल, त्याच्यावर जीएसटी नाही घेतला पाहिजे.
नाही, अहो त्यांनी काय 5 रुपयाच्या बिस्किट पुढे लावली तर तुम्ही ते PST काय घेऊन बसले? हे इंग्रजाचं काळ सुद्धा हे नव्हतं GST वगैरे, तर हे जातक सरकार आहे एकदम.
काय वाटतं आता हिंदू म्हणून जशी एक झाले तसं शेतकरी म्हणून एक झालं पाहिजे का?
नाही होऊ शकत, नाही होणार, होणार नाही, नाही होणार. शेतकरी होऊ शकत नाही एक. त्याला कारण काय, आमचा सडका माल आहे सर्व, आमचं दूध नाशवंत आहे, कांदा नाशवंत आहे, आमचा भाजीपाला नाशवंत आहे, त्याच्यामुळे एक होऊ शकत नाही. जास्त त्याच्या मार्गाने जो तो पळणार आहे, जास्त त्याच्या मार्गाने तो शोध घेणार आहे.
काका, जसं हिंदू म्हणून एक झालं पाहिजे, आता ज्या घोषणा करत होतो ते लोक आता शेतकरी म्हणून एक होणार का?
शेतकरी कधीच शरद जोशी गेले, मरून गेले, पण ते म्हणायचे उली उली शेतात आपला माल घेऊन या आणि उली उली का आपाप आपल्या घरी येतील, पण एका शेतकऱ्याने त्यांचं ऐकलं नाही.
मरून गेला.
तर शेतकरी जर एक झाला तर सगळ्या ठिकाणीवर येईल, पण शेतकरी एक होत नाही.
तुमचा सर्वांचा धन्यवाद, तुम्ही वेळ दिला. कुठून आलेले?
कार भाटगाव मिटके.
काय वाटतं नेमकं कांदे किती होते तुमचे
आमचे कांदे 2 एकर होते.
आणि आता साधारण किती ऍव्हरेज निघाल?
पहिलाच ट्रॅक्टर आणलेला आहे, तोही 4-5 क्विंटलचा आहे. सुरुवातच केली. आमच्याकडे कांद्याचं पीक हे म्हणजे सर्वात जास्त पीक असतं. आमच्याकडे कांद्याचं पीक हे सर्वात जास्त असतं आणि कांद्याची नेमकीच शेतकऱ्यांची निघण्याची सुरुवात झाली आणि यांनी शपथविधी झाल्यानंतर मार्केट पाडून टाकलं. फक्त शपथविधी होईपर्यंतच यांनी मार्केट ठेवलं. मग असं का केलं बुवा? असं देवाभाऊनी असं का केलं? मग देवाभाऊ चांगले की शरद भाऊ चांगले?
नाही, तसं जर विचार केला तर देवाभाऊ तर खूप म्हणतात शेतकऱ्यांसाठी आम्ही हे केलं ते केलं, परंतु जर विचार केला तर 5000 रुपये 8 दिवसापूर्वी 5000 रुपये मार्केट होतं ना?
हो होतं, पण मग आज 1300 ते 1400 आता दाखवायला त्यांनी दाखवलं माझ्या मते 1600च, पण ते 1300 1400च घेत आहे.
मग आता आज किती मार्केट?
मग आता नेमकं शासनाने का याच्यावर निर्बंध आणले किंवा ते 40% काय उठवलं का बसवलं हेही समजा ना. आता हे समजलं पाहिजे बुवा आम्हाला नेमकं शासनाने.
ते तर देवाभाऊ तर बोलता का शेतकऱ्यासाठी आम्ही नेहमीच खूप काही केलंय, आम्ही खूप काही योजना आणल्या, खूप काही करतो.
त्यांना फक्त लाडकी बहीण हीच आवडली, दाजी नाही आवडला.
दाजी नाही आवडला. हा, याला महत्व.
त्यांना फक्त लाडकी बहीणच आवडली, दाजी नाही आवडला. आता दाजीच्या काय टिपरूट होतोय आता काय समजेल आता अजून 2 दिवसात अजून कमी होण्याची शक्यता आहे.
यंदा जर विचार केला तर किती ऍव्हरेज निघलं?
यंदा आवरेज तसं काही नाही निघालं, म्हणजे एकरी माझ्या हिशोबाने 45च्या आसपास जाईल असं.
किती ॲव्हरेज?
25-30 क्विंटल एकरी देत आहे ॲव्हरेज. सध्याचे वाढती महागाई, आज होणारे कमी भाव, तर आमचं असं म्हणणं आहे की किमान शेतकऱ्यांना हमी भाव तरी द्यावा, 3300 ते 3500 रुपये आजच्या दरात गेला पाहिजे.
नाही, हमी भाव तुम्ही द्या नका देऊ, परंतु शेतकऱ्याला मारणी घालू नका. शेतकऱ्याची बाजारपेठ खुली ठेवली पाहिजे. तुम्ही जे निर्यातीमध्ये मागच्या वर्षी 50% निर्यात शुल्क त्यांनी लावलं व 5,000चं मार्केट डायरेक्ट 1000-1200 झालं. आज पण तेच झालं, 20% त्यांनी एक्सपोर्ट ड्युटी वाढवली व त्यामुळे आज मार्केटवर मोठा परिणाम आहे.
आजचा जर बाजारभाव जर धरले तर आज सरासरी 1300 ते 1600 पर्यंत मार्केट होतं. तर 8 दिवसाच्या कालावधीमध्ये किमान 2700 ते 2800 रुपये या मालाला भाव भेटत होता. आज हा भाव येणं हा न परवडणार आहे शेतकऱ्यांसाठी.
तुम्ही किती ऍव्हरेज किती काढलं?
30 ते 35 क्विंटल प्रति एकर ॲव्हरेज देते यावर्षी,
यंदा रोगराईचं प्रमाण कसं होतं?
सर्वात जास्त प्रमाण.
किती फवारण्या केल्या तुम्ही?
4 ते 5 फवारणी होती, ते बी साधारण फवारणी केली तरी आज शेतकऱ्यांना एकरी 10 ते 15 हजार रुपये प्रति एकर खर्च येतोय नुसता फवारणीसाठी. जर खाद्य वगैरे जर धरलं तर एकरी 50 ते 55 हजार रुपये एकरी खर्च येतोय. आणि आज बाजारभाव जर धरले तर एकरी फक्त 30 ते 35 हजार रुपये शेतकऱ्यांना मिळत आहे. तर बाकीचा वरचा भाव कसा भरून काढणार आहे शेतकऱ्यांकडून?
दादा तुम्ही कुठून आले?
उसूरवरून.
काय नाव तुमचं?
गोवर्धन सीताराम गायकवाड.
किती कांदा किती तुमचा यंदा?
माल 5.5 एकर आहे.
बरं, आतापर्यंत किती विकला?
आता दुसरा ट्रॅक्टर आहे.
पहिला ट्रॅक्टर काय भाव गेला?
पहिला गेला 1400 रुपये लासलगावला.
मग परवडलं का?
काय परवडलं? परवडायजोगं काय आहे त्याच्यात? 1400 रुपये जर कांदा जर विकतो तर आता हा दुसरा आणेल कांदा, हा आपला कांदा आहे, पाहून घ्या.
लागणीचा भाव 14,000 रुपये एकर आहे.
आणि जर लागणीचा भाव जर 14,000 आहे तर कांदा काय परवडत आम्हाला लावायला? आणि जर बरं समजा जर आपल्याला सांगा त्या देवेंद्र भाऊ का आपण तुम्हाला शेतकऱ्याला आम्ही हे करू ते करू, तर काय करते आमच्यासाठी? लाडक्या बहिणीचे ते बी 2100 रुपये देतो म्हणे, ते बंद करून टाकले. आणि नाही झाले, बंद झाले ते, नाही देऊ शकत ते, आम्हाला माहिती आहे.
देणार आहे ते म्हणे, आता डिसेंबरला देतोय म्हणे. अधिवेशनात बोलले ते काल. नाही देणार आहे, देणार आहे.
नाही देऊ शकत, आम्हाला माहिती आहे, आम्ही शेतकरी आहे, आम्हाला माहिती आहे का नाही देऊ शकत.
आमचेच देता येणार तर त्यांना काय द्यायचं?
हा
आमचेच देता येणार तर त्यांचे काय देणार आहे?
आमच्याच देता येईना तर त्यांचे काय देणार?
आमचंच जर मार्केट आमचंच हिसकावणार आणि मग बहिणीला देणार का?
हा हा, आमच्यावाले जर 1400 रुपये किती जर त्यांना देऊ राहिले तर आम्हाला काय देणार ते?
असं करणार आहे का मग? कशा करणार?
बरं, लाईट भेटते का तुम्हाला?
लाईट काचे आम्हाला 24 घंटे सांगितले, 12 घंटेची ती, ते बी रात्री सकाळी 8 ते संध्याकाळी 4, संध्याकाळी 4 ते रात्री 12, 12 ते सकाळी 6 अशी लाईट आम्हाला द्यायला त्यांना.
काय वाटतं, शेतकऱ्याला दोन पैसे भेटायला पाहिजे, सरकारने निर्यातीसाठी काही विशेष काही योजना आखल्या पाहिजे जेणेकरून शेतकऱ्याच्या पदरात दोन पैसे भेटतील. परंतु सरकार उलट शेतकऱ्याच्या विरोधी वागतंय. आता 20% अजून एक्सपोर्ट ड्युटी अजून त्यांनी कमी केली नाही किंवा निर्यातीसाठी विशिष्ट काही धोरण सरकार राबवत नाही.
त्यांना बँगलोरला कांदा देणं तो बंद केला, त्याच्यामुळं आमच्या शेतकऱ्याचं नुकसान झालेली आहे.
त्यानं जर तो बँगलोर जर कांदा पाठवला असता तर आजपर्यंत शेतकऱ्याला 4000 रुपये कमीत कमी भाव भेटला असता, एवढ्या आमची अपेक्षा होती, पण त्यांना बंद करून टाकलाय तो कांदा.
दादा, तुम्हाला लाईटची काय पोझिशन?
लाईट आहे, पण आता सध्या लाईटचं आता सध्या तर काय लाईटचा तो प्रॉब्लेम उपस्थित नाही, पण अजून महिन्यानी पुन्हा तो प्रॉब्लेम होऊ शकतो. तर शेतकऱ्यांना फक्त दिवसा किमान 12 घंटे तरी फुल लाईट द्यावा दिवसा, रात्रीचा काही उपयोग तर नाही होत ना शेतकऱ्यांसाठी.
दादा मला एक सांगा, निवडणुकीमध्ये आता सगळे हिंदू म्हणून एक झाले, बरोबर?
कटेंगे तो बटेंगेचा नारा दिला.
हा, कटेंगे
हो हो हो, तो बटेंगेचा नारा दिला. मग आता कटेंग हा एक हे तो सेफ आहे
आणि एक हे तर सेफ आहे. आता जे लोक हिंदू हिंदू म्हणून एक एक झालं पाहिजे, हिंदूंनी एक झालं पाहिजे, आता शेतकऱ्यांसाठी कोण येणार आहे का रिंगणामध्ये?
झालं. हा ना, आता तर शेतकऱ्यांसाठी कोणी येतंय का आणि शेतकऱ्यांचा काही विषय घेताय का? कटेंगे तो बटेंगे, एक हे तो सेफ आहे, मग हे कशा करता दिलं? शेतकऱ्यांच्या विरोधातच झालं ना आता हे. त्यांना द्यायचंय आणि मग शेतकऱ्यांना काय द्यायचंय? मग शेतकऱ्यांना 2 रुपये मिळू द्या, 4 दिवस 8 दिवस काय मिळतील ते. वरती आवक, बरं आवक बी दाखवा ना. येवला मार्केटला तुम्ही आता, मी येवला मार्केटमध्ये, येवला मार्केटला आवकच नाही ना आज पाहिजे ती. हिला आवक म्हणता का? हिला आवक म्हणत नाही माझ्या भाषेत. आवक जेव्हा 3-3 दिवस मी मार्केटला राहिलेलो आहे माझ्या आयुष्यात, 3-3 दिवस ट्रॅक्टर खाली करायला लागले तेव्हा आवक नाही झाली.
200 ट्रॅक्टर जर मार्केटमध्ये असले तर मग काय आवक?
आज कुठली आवक आहे? सकाळी 9ला आल्यानंतर माणूस संध्याकाळी घरीच जातोय, मग याला आवक म्हणता का? हे देवा भाऊला म्हणा, हे सहन होण्याजोगतं नाहीये, सहन होण्याच्या पलीकडे गेलंय. आणि हे 5 वर्ष सोसायला लावणार आहे का आम्हाला आता? आता एकच नाही, ही सुरुवात झाली आत्ताशी, हे 5 वर्ष करणार आहे का तुम्ही?
आताशी 1000 आणि 1200 सुरुवात झाली, आताशी तर कांद्याला सुरुवात झाली, अजून तर पुढे
सुरुवात हो, भरपूर दिवस येण्याचे अजून. आमची कांद्याची आत्ताशी सुरुवात झालेली आणि ते दिवस अजून यायचे.
मला एक सांगा, निवडणुकीमध्ये जसं सरकार कोणतं पण असो किंवा जे पक्ष असतील, शेतकऱ्यांच्यासाठी खूप तळमळ दाखवता, जय जवान जय किसानच्या घोषणा देता, आम्ही शेतकऱ्यांना तुमच्या बाजूलाच आहे. परंतु ज्यावेळेस मार्केट पडतं, आता 1000-1200चं 5000चं मार्केट 1000-1200 वर येऊन गेले, तर आता नेमका आवाज कोणी उठवणार का?
आज आमच्या हिशोबाने भुजबळ साहेबांनी येवल्यात लगेच यायला पाहिजे तुरंत.
शेतकऱ्याच्या बाजूने कोणी उभं राहणार?
आता त्यांना काय अडचण येत असेल त्यांना माहिती, मंत्रिमंडळात बसले की आज नागपूरलाच आहे, अजून हे मला माहित नाही, पण त्यांनी आज येवल्यात यायला पाहिजे ताबडतोब. आणि येवल्यात शेतकऱ्यांची काय दशा आहे ही बघितली पाहिजे. आता आमचे नेते तर भुजबळ साहेबच आहे ना, आज तर नेते नाही आम्हाला दुसरे कोणी, कारण होते शिंदे साहेब ते नाहीये. आज भुजबळ साहेबांचाच विषय यायला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी काय चाललंय काय नाही करायला पाहिजे, त्यांनी पाहायला पाहिजे आणि येतील उद्याकडे, असं माझ्या अपेक्षा आहे आजच्या माझ्या मुलाखतीनुसार.
आता तुम्हाला सांगतो, जवळपास शेतकरी संघटना पण भरपूर आंदोलन वगैरे करायची, परंतु आता जर विचार केला तर कोणता पक्ष सुद्धा कांद्यासाठी रस्त्यावर येत नाही, रास्ता रोको करत नाही, किंवा जे म्हणता ना आम्ही आता हिंदूंनी एक झालं पाहिजे, पण आता शेतकऱ्यांनी आता शेतकरी म्हणून एक झालं पाहिजे, मार्केट बंद पाडले पाहिजे का, असं वाटतंय का तुम्हाला?
हो, शेतकऱ्यांनी एक झालं पाहिजे, मार्केट थांबवलं पाहिजे आणि आपला कांदा आपण विकायचा प्रयत्न केला पाहिजे.
कसा विकायचा तो प्रयत्न केला पाहिजे. पण विकणार तरी कुठं? कांदा पिकत कमी नाही शेतकऱ्यांकडे.
सरकारने निर्यात बंदी केलेली आहे. म्हणजे एक्सपोर्ट ड्युटी वाढवलेली आहे असं बंद नाही पण एक्सपोर्ट ड्युटी.
हो, एक्सपोर्ट ड्युटी वाढवलेली आहे. हा, एक्सपोर्ट ड्युटी वाढवली आहे. आणि आता जे शेतकऱ्यांसाठी भांडत होते बच्चू कडू साहेब, आता तेच खाली आहे खुर्चीच्या, तेव्हा ते भांडतील.